नमस्कार, मी दीपाली सर्वांचं स्वागत करते My PregnaWorld या आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. प्रत्येक गर्भवतीला असं वाटत असतं की आपली डिलिव्हरी ही नॉर्मल डिलिव्हरी व्हावी, कारण आपण खूप जणांकडून ऐकलेलं असतं की सी सेक्शन डिलिव्हरीच्या दरम्यान जरी त्रास कमी होत असेल तरी त्यानंतरचा काळ मात्र खूप जास्त वेदनादायक आणि अवघड असतो. रिकव्हरीला सुद्धा वेळ लागतो, बाळाला खूप लवकर जवळ घेता येत नाही, स्तनपान व्यवस्थित करता येत नाही. तेच जर नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर आईचा रिकव्हरीचा जो काळ आहे हा खूप कमी असतो. बाळासोबत बॉन्डिंग करण्यासाठी किंवा बाळासोबत छान पद्धतीने वेळ घालवण्यासाठी आई खूप लवकर रेडी होते. शिवाय बाळाला दूध सुद्धा पुरेसं मिळतं. असं असलं तरी सुद्धा नॉर्मल डिलिव्हरी नंतर नवीन आईच्या हातून कळत न कळत जर काही चुका होत असतील, काही गोष्टी घडत असतील तर त्याचा त्रास मात्र सी सेक्शन डिलिव्हरीच्या कित्येक पटीने हा जास्त असू शकतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी अशाच काही गोष्टी तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही सुद्धा नॉर्मल डिलिव्हरी प्लॅन करत असाल किंवा तुमची रिसेंटली नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला लक्षात घेणं आणि त्या गोष्टी टाळणं गरजेचं आहे. कोणत्या अशा गोष्टी आहेत जाणून घेण्यासाठी आजचा आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचं अपडेट तुम्हाला मिळत राहील. वळूया आपल्या टॉपिककडे. जर तुम्ही नॉर्मल डिलिव्हरी प्लॅन करत असाल किंवा तुमची रिसेंटली नॉर्मल डिलिव्हरी झाली असेल तर या पुढच्या काही गोष्टी तुम्हाला स्ट्रिक्टली टाळणं गरजेचं आहे. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे कॉन्स्टिपेशन होऊ न देणं. डिलिव्हरी नंतर किमान दोन ते तीन महिन्यापर्यंत तरी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं कॉन्स्टिपेशन होणं हे अजिबात अपेक्षित नसतं, कारण डिलिव्हरीच्या दरम्यान तुम्हाला टाके पडलेले असतात. या टाक्यावरती जर प्रेशर पडलं किंवा ताण आला तर हे टाके उघडण्याची, उकलण्याची शक्यता असते आणि जेव्हा हे टाके तुटतात किंवा उकलतात तर त्यावेळी तिथे इन्फेक्शन होऊ शकतं आणि हे टाके परत घेण्याची वेळ सुद्धा येऊ शकते आणि यासाठी लागणारा जो वेळ आहे किंवा होणारा त्रास आहे हा खूप जास्त भयंकर असतो. कॉन्स्टिपेशन होऊ नये यासाठी तुम्हाला फायबरयुक्त आहार घ्यायचा आहे. नॉर्मली आपल्या इंडियन कल्चरमध्ये नवीन मातेला फक्त वरण भात, दूध भात, तूप भात किंवा दलिया, खिचडी याच पद्धतीने हलका हलका आहार दिला जातो. यामुळे कॉन्स्टिपेशन होण्याचे चान्सेस अधिक पटीने वाढतात आणि ह्या हाच एक हेच एक कारण ठरतं की ज्यामुळे आईचे जे काही टाके आहेत हे लवकर भरून येत नाहीत. लक्षात घ्या, डिलिव्हरी झाल्यानंतर अगदी पहिल्या दिवसापासून तुम्ही जसा आधी आहार घेत होता, प्रेग्नन्सीच्या दरम्यान आहार घेत होता, तसे सगळे पदार्थ तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला पोटभर तर जेवायचंच आहे, परंतु तुमचा जे डाएट आहे हे बॅलन्स डाएट असायला हवं. फक्त वरण भात, फक्त दूध भात, तूप भात असं खाल्ल्यामुळे तुम्हाला कॉन्स्टिपेशन होण्याचे चान्सेस खूप जास्त वाढतात. शिवाय मिळणारं जे पोषण आहे हे सुद्धा कमी होतं. बाळाला दूध सुद्धा पुरेसं आणि पौष्टिक मिळत नाही. तुमची रिकव्हरी सुद्धा खूप लेट होऊ शकते, स्लो होऊ शकते. या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी तुम्हाला एक पूरक आहार घेणं, पुरेसा पौष्टिक संतुलित आहार घेणं खूप जास्त गरजेचं आहे.
त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे पाणी व्यवस्थित न पिणं. लक्षात घ्या, नॉर्मल तुमची डिलिव्हरी झाली असेल तर त्यावेळी बऱ्याचदा तुम्हाला सजेशन्स मिळतात की खूप जास्त पाणी प्यायचं नाही, पाणी पिलं तर पोट फुगतं किंवा बाळंतपणामध्ये राहिलेलं जे पोट आहे किंवा वात वात आहे तर तो तसाच राहतो किंवा पोट हे पुढं दिसतं, पोट आत जात नाही. तर असं बिलकुल नाही. लक्षात घ्या, डिलिव्हरी नंतर तुम्हाला भरपूर पाणी पिणं हे गरजेचं आहे. जर तुमचं डी-, शरीर डिहायड्रेट झालं तर त्यावेळी तुमची रिकव्हरी तर स्लो होणारच आहे, परंतु त्याचबरोबर तुम्हाला कॉन्स्टिपेशन होणार आहे, बाळाला दूध पुरेसे मिळणार नाही आणि तुमची रिकव्हरीमध्ये लागणारा जो वेळ आहे हा दुपटीने जास्त वाढणार आहे. शिवाय छोटे मोठे इन्फेक्शन होण्याचा धोका सुद्धा वाढणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही गरम पाणी प्या किंवा थंड पाणी प्या, कोमट पाणी प्या, काही हरकत नाही, परंतु तुम्हाला दिवसभरामध्ये आठ ते दहा कमीत कमी आणि जास्तीत जास्त बारा ग्लासपर्यंत पाणी पिणं गरजेचं आहे. म्हणजे दिवसभरामध्ये तुम्हाला मिनिमम तीन लिटर पाणी तरी प्यायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे न्यूट्रिशनल लेवल कमी होणं किंवा तुम्हाला आवश्यक असणाऱ्या जे काही पोषक घटक आहेत त्यांचं प्रमाण कमी असणं. लक्षात घ्या, डिलिव्हरी ह्या म-, आपण आपल्याकडे असं म्हणतात की बाईचा हा दुसरा जन्म आहे, कारण या दरम्यान शरीराची खूप जास्त झीज होते, ब्लड खूप गेलेलं असतं किंवा अशक्तपणा आलेला असतो, हाडांमध्ये ठिसूळपणा आलेला असतो. या सगळ्या गोष्टी भरून काढण्यासाठी खूप जास्त कालावधी लागतो आणि या दरम्यान तुम्हाला तुमच्या आहारामध्ये भरपूर असे पोषक मूल्य घेणं गरजेचं असतं. त्या व्यतिरिक्त योग्य ते सप्लिमेंट्स घेणं सुद्धा गरजेचं आहे. बऱ्याचदा प्रेग्नन्सीच्या दरम्यान तर आपण कॅल्शियम, आयर्न किंवा सगळे सप्लिमेंट्स घेत असतो, आहार प्रॉपर घेत असतो, पण जशी डिलिव्हरी होते त्यानंतर हे सगळे सप्लिमेंट्स बंद केले जातात. आहारामध्ये सुद्धा खूप जास्त लिमिटेशन्स येतात आणि ज्या कारणामुळे बॉडीला आवश्यक असणारे पोषक मूल्य पुरेशा प्रमाणामध्ये मिळत नाहीत आणि आईचा अशक्तपणा किंवा खूप जास्त काळासाठी ही रिकव्हरी चालणं किंवा भविष्यामध्ये सुद्धा संधिवात होणं किंवा हाडांचे प्रॉब्लेम होणं किंवा आईची इम्युनिटी लो होणं या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. ह्या होऊ नये यासाठी तुम्हाला डिलिव्हरी नंतर सुद्धा योग्य ते सप्लिमेंट्स घेणं गरजेचं आहे. आहारामधून तर नॅचरली या गोष्टी तुम्हाला मिळायलाच हव्यात, परंतु जे सप्लिमेंट्स आहेत, गोळ्या आहेत, टॅबलेट्स आहेत, ह्या सुद्धा तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्यानंतरची शेवटची गोष्ट म्हणजे स्तनपानावरती फोकस न करणं. बऱ्याचदा काय होतं, नॉर्मल डिलिव्हरी झाल्यानंतर पहिले एक थोडे दिवस असतात की ज्या दरम्यान आईचा ब्रेस्ट मिल्क सप्लाय हा रेग्युलेट होत असतो आणि अशा दरम्यान बाळाचं रडणं सुद्धा थोडं जास्त असतं, कारण बाळही या नवीन वातावरणामध्ये स्वतःला ऍडजस्ट करत असतं. पण घरामधले जे काही मोठी लोक आहेत त्यांना असं वाटतं की बाळ रडतं आहे म्हणजे आईला दूध व्यवस्थित येत नाही. शिवाय या दरम्यान ब्रेस्ट हेवी होणं किंवा दूध लीक होणं या गोष्टी सुद्धा खूप हळूहळू होतात, बॉडी अजून तयार होत असते. परंतु लक्षात घ्या, जरी दूध थोडं बनत असेल तरी सुद्धा ते दूध बाळासाठी, नवजात बाळासाठी पुरेसं असतं, पूरक असतं, पौष्टिक असतं.
आणि अशा वेळी जर तुम्ही बाळाला स्तनपान केलं नाही, फॉर्म्युला मिल्क दिलं किंवा बॉटलनी दूध देण्याचा प्रयत्न करत असाल तर ते बाळासाठी सुद्धा आणि आईच्या रिकव्हरीसाठी सुद्धा योग्य होत नाही. जरी तुम्हाला वाटत असेल की आपल्याला दूध कमी येत आहे तरी सुद्धा थोडा थोडा वेळाने बाळाला छातीला लावणं गरजेचं आहे. थोडा थोडा वेळाने बाळाला सक करायला देणं हे गरजेचं आहे. तुमचा जो ब्रेस्ट मिल्क सप्लाय आहे हा डिमांड ऑन सप्लाय पद्धतीने काम करत असतो. जर तुम्ही बाळाला जवळ घेतलंच नाही किंवा बाळाने सक केलंच नाही तर तुमचं दूध तेवढं बनणार नाही. बाळाला स्तनपान करत असताना आईच्या खूप सारे कॅलरीज बर्न होतात आणि यामुळे आईची रिकव्हरी सुद्धा फास्ट व्हायला मदत होते, वजन तुमचं कमी व्हायला मदत होते, तुमच्या ब्रेनमध्ये हॅपी हार्मोन्स सिक्रेट होतात की ज्या कारणामुळे तुमचं मिल्क सप्लाय ही वाढायला मदत होते आणि तुमची रिकव्हरी फास्ट व्हायला मदत होते. तर लक्षात घ्या, तुम्हाला नॉर्मल डिलिव्हरी नंतर दूध कमी येते आहे की जास्त येत आहे याचा विचार न करता प्रत्येक दीड ते दोन तासांनी बाळाला स्तनपान हे जरूर करायचं आहे. त्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी नंतर जरी तुमचा ब्लड फ्लो तुम्हाला हेवी वाटत असेल किंवा लाईट वाटत असेल तरी सुद्धा प्रत्येक तीन ते चार तासांनी तुम्हाला पॅड चेंज करणं गरजेचं आहे. कारण या दरम्यान तुमचे जे टाके आहेत तिथे इन्फेक्शन होण्याचं एक मेन वे कोणता असेल तर ते ते आहे हे जे काही पॅड आहे ते. जर तुम्ही पॅड रेग्युलरली चेंज करत नसाल तर त्यावेळी तिथे बॅक्टेरियाची ग्रोथ ही खूप लवकर होते, ज्या कारणामुळे इन्फेक्शनचा धोका हा वाढू शकतो. शिवाय जिथे टाके पडलेले आहेत तिथे ड्रायनेस किंवा स्वच्छता असणं, योग्य त्या गोष्टी फॉलो करणं किंवा टॉयलेटला गेल्यानंतर, बाथरूमला गेल्यानंतर ती जागा व्यवस्थित कोरडी करणं, स्वच्छ करणं हे गरजेचं आहे. जेवढं तुम्ही टाक्यांची जास्त काळजी घ्याल, जेवढे तुम्ही फ्रिक्वेंटली पॅड चेंज कराल तेवढ्या लवकर हे टाके भरून यायला मदत होईल. रिकव्हरीसाठी लागणारा जो वेळ आहे तेवढा कमी असेल. त्यामुळे तुम्हाला वारंवार वेळोवेळी पॅड चेंज करणं सुद्धा तेवढंच आवश्यक आहे. जर तुम्ही या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन योग्य त्या आहार, योग्य ते हायजीन, सप्लिमेंट्स घेत असाल, बाळाला वेळेमध्ये ब्रेस्टफिडिंग करत असाल तर नक्कीच तुमची नॉर्मल डिलिव्हरी ही तुमच्यासाठी वरदान ठरणार आहे. सो I hope या सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात आल्या असतील आणि आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी हेल्पफुल ठरला असेल. Thank you so much for watching this video. Bye, see you soon with new topic.